नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ बघत आहोत तो कोकण बाहडोली जांभळीचा 2 वर्षाच्या कलमांचा आपण हे व्हिडिओ बघत आहोत. आता जांभळ म्हटलं तर जांभळामध्ये कोकण बाहडोली, थाई जांभळ, पांढरी जांभळ, राई जांभळ अशा वेगवेगळ्या व्हरायटी असतात. त्यामध्ये जास्त प्रमाणात चालणारी, मार्केटला खपणारी अशी आणि भरघोस उत्पादन देणारी जात म्हटलं तर कोकण बाहडोली म्हणून याचा उल्लेख केला जातो. आता ह्याचं जे लागवड अंतर असतं ते लागवड अंतर म्हटलं तर आपण 10 बाय 10, 12 बाय 12 घनपद्धत आणि जर रेग्युलर पद्धतीनं म्हटलं तर आपण 15 बाय 15वर एकरी 200 झाडं याची लावू शकतो आहे. आता 2 वर्षाची ही कलम आहे. लावल्यानंतर आपल्याला येणाऱ्या पुढील 2 वर्षामध्येच याला आपल्याला उत्पादन धरता येते. आत्तासुद्धा आता आपण पुढं व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ह्या 2 वर्षाच्या झाडालासुद्धा फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे. पण जे फळ धरण्याची जी प्रोसेस राहते ती झाड स्ट्रॉंग झाल्यानंतर मनगटासारखं कमीत कमी खोड झालं पाहिजे. ब्रांचेस जेवढे जास्त असतील तेवढं आपल्याला फुलं किंवा फळं जे आहेत, फ्लॉवरिंग फ्रुटिंग जे आहे ते जास्त प्रमाणात मिळणार आहे. तर त्या पद्धतीनं आपण सुरुवातीला झाडं लावल्यानंतर शेंडे वगैरे कट करून झाडांच्या ब्रांचेस वाढवून घ्यायच्या आहेत, बुंदा चांगला तयार करायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याला फळ धरायचं आहे. आता जे शेतकरी आपल्याकडून रोपं घेतात त्यांना आपण रोपं लागवडी पूर्वीपासून ते लागवडीनंतरसुद्धा जे काही खत पाण्याचं नियोजन आहे ते सर्व आपण शेतकऱ्यांना आपण व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे सांगत असतोय. त्यामुळं शेतकऱ्यांच्या बागा डेव्हलप व्हायला मदत होते. आणि आपली नर्सरी जुनी असल्यामुळं, महाराष्ट्रातली नंबर 1ची नर्सरी असल्यामुळं आपल्याकडं खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शनसुद्धा दिलं जातं आहे. आता हे बघू शकतो आपण, अशा पद्धतीनं ह्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग आलेलं आहे. आता ॲक्च्युली हे चुकून नॅचरली आलेलं असतं, कारण बॅगेमध्ये ज्यावेळेस आपण पाणी घालत असतो त्यावेळी पाणी जर ज्या बॅगेमध्ये बसत नाही त्या बॅगेमध्ये असं फ्लॉवरिंग फ्रुटिंग आपल्याला दिसतं. आता बघू शकतो आता इकडं आमचा कामगार वर्ग हा पाणी घालत आहे अशा पद्धतीनं. हे असं करत असताना आता हे जे पुढं जे बघतो आपण ते लांब लांब बॅग ठेवल्यामुळं प्रत्येक बॅगमध्ये पाणी घालणं सोपं जातं. पण बऱ्याच वेळा लॉटमध्ये ह्या ज्या क्वांटिटीवर वस्तू ठेवलेल्या असतात छोट्या बॅगमधल्या, त्याला ज्यावेळेस पाणी बसत नाही, म्हणजे थोडक्यात ताण, म्हणजे फळबागेला आपल्याला एकतर जमीन पाणी निचरा होणारी जमीन आवश्यक असते आणि त्याचबरोबर आपल्याला त्याला सीझन टू सीझन ताणसुद्धा ही सुद्धा प्रोसिजर असते, ताणसुद्धा द्यावा लागतो. हेच आपल्याला ह्या गोष्टीतून सांगायचं होतं की महत्त्वाचं म्हणजे ताण बसल्याशिवाय फ्लावरिंग फ्रुटिंग येत नाही. आपण बऱ्याच वेळा फक्त खत पाणी करत असतो. 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष झाली तरी बऱ्याच शेतकऱ्यांचं मत असतं की फ्लावरिंग फ्रुटिंग येत नाही. आता पहिली गोष्ट कलमी रोपं घ्यायची आहेत, खात्रीशीर रोपं घ्यायची आहेत आणि त्यानंतर रोपांची डेव्हलपमेंट झाल्यानंतर आपण ते ताण देणे आणि बाकीची जी प्रोसिजर आहे ती करायची आहे. 15 बाय 15वर एकरी 200 रोपं बसतात आणि मार्केटला जर म्हटलं तर 200-250 रुपये किलो आज जांभळाचा रेट आहे. तुम्ही बॉक्स पॅकिंग वगैरे करून विकलं तर चांगला रेट आपल्याला मिळत असतो. हा दर लास्ट आपल्याला 100, 125, 150 हा सुद्धा रेट आपण मागच्या 2 वर्षामध्ये आपल्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. आता ही 2 वर्षाची रोपं आहेत. आपल्याकडं जांभळीमध्ये 2 वर्ष, 3 वर्ष किंवा तयार 60 किलोच्या बॅगमधली सुद्धा प्लांट्स अवेलेबल आहेत. आता आपण हा बघू शकतोय पूर्ण आपला जवळजवळ 10,000 रोपांचा हा जांभळाचा प्लॉट आहे, बघू शकतोय. त्यानंतर वरती पेरू आहे, इकडं काही तयार झाडं आहेत, तिकडं शोचे प्लांट्स आहेत. आता आपण नर्सरीच्या एका प्लॉटवर आहे आणि त्या प्लॉटवर आपल्याला हे सर्व असं दिसत आहे. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि जे शेतकरी फळबाग लागवडीमध्ये कोणत्याही प्रकारच्या फळबाग लागवडीमध्ये इंटरेस्टेड असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपली रोपं बुक करा. रोपे बुकिंगनंतर 4 ते 8 दिवसामध्ये कमीत कमी किंवा शेतकरी जे डेट देत असतात त्या डेटला आपली रोपं घरपोच होत असतात. महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यामध्ये सुद्धा आपली होम डिलिव्हरी सर्व्हिस आहे. रोपांची संख्या मिनिमम 150-200 असेल तर आपल्याला शेअरिंगमध्ये हे बुकिंग घेता येतं आणि शेअरिंगमध्ये आपण शेतकऱ्यांना रोपं देऊ शकतो आहे. शेअरिंगमुळं शेतकऱ्यांना पूर्ण गाडीचं भाडं देण्याची आवश्यकता नाही. रोपांच्या हिशोबामध्ये आपण त्यांना 2-5 हजार, 10,000 असं जे काय असेल ते शेअरिंगमध्ये आपण रोपांचं होम डिलिव्हरी देत असतो आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.